जरांगे पाटलांनी दुसऱ्यांदा उपोषण मागे घेतलेलं तेव्हा फायनल तारखेवरून मोठा वादविवाद झाला होता. जरांगे पाटलांचं म्हणणं होतं चोवीस डिसेंबर, तर सरकारच्या शिष्टमंडळाचं म्हणणं होतं दोन जानेवारी. जरांगे पाटलांनी उपोषण संपवल्यानंतर मुख्यमंत्री eknath शिंदेंनी पत्रकार परिषद घेऊन देखील दोन जानेवारीपर्यंत निर्णय घेणार असल्याचं सांगितलं होतं. यावर जरांगे पाटलांनी राग व्यक्त करत चोवीस डिसेंबरच्या पुढे एकही दिवस वाढवून मिळणार नाही असं सांगितलं होतं. अर्थात एकही दिवस सरकारला वेळ वाढवून देण्यास तयार नसलेल्या जरांगे पाटलांनी वीस जानेवारीपासून मुंबईत आमरण उपोषण करणार असल्याची घोषणा केली आहे. म्हणजेच सरकारने आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी जे जरांगे पाटील एक आठवड्याचा वेळ देखील वाढवून देण्यास तयार नव्हते, त्यात जरांगे पाटलांनी एक महिन्याचा वेळ असाच देऊन टाकलाय. त्यातही पुढचा कृती कार्यक्रम म्हणजे पुन्हा उपोषण, तो देखील तिसरा टप्पा. जरांगे पाटलांनी सरकारसमोर दिलेला एक महिन्याचा कालावधी, आंदोलन निर्णायक क्षणी असताना घेतलेली उपोषणाची भूमिका, या गोष्टींमुळे लोकांकडून प्रतिक्रिया येऊ लागल्यात. त्या म्हणजे जरांगे पाटील देखील अण्णा हजारेंच्या मार्गाने चालू लागलेत. आंदोलन, उपोषण, किरकोळ मागण्या पूर्ण करून घेणं, उपोषण मागे घेणं आणि पुन्हा काही काळानंतर उपोषण. जी गोष्ट अण्णा हजारेंची तीच गोष्ट जरांगे पाटलांची होऊ लागली का? थोडक्यात जरांगे पाटलांचे अण्णा हजारे होऊ लागलेत का? पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय BolBhidu. त्यासाठी समजून घेऊयात अण्णा हजारेंचं नेमकं काय झालं होतं. तर अण्णा हजारेंच्या आंदोलनाची सुरुवात राळेगण सिद्धी या छोट्याशा गावातून झाली. अण्णा हजारेंचे पहिल्या टप्प्यातले जे उपोषण झाले होते ते राळेगण सिद्धीमध्येच झाले होते. आज ज्याप्रमाणे अंतरवाली सराटीतून जरांगे पाटलांचं आंदोलन मोठं झालं, तितक्या मोठ्या प्रमाणात अण्णा हजारेंच्या आंदोलनांमागे लोकांचं पाठबळ नसलं तरी या आंदोलनाची दखल सरकारला घ्यावी लागत होती. विशेष म्हणजे अण्णा हजारेंचं आंदोलन असेल तर विलासराव देशमुख ते मिटवू शकतात असं बोललं जात होतं. विलासराव देशमुखांकडे अण्णांकडून योग्य त्या टप्प्यात उपोषण मिटवून घेण्याचं कौशल्य तयार झालं होतं. इतकं की विलासराव देशमुखांसोबत काम करणारे तत्कालीन अधिकारी असंही सांगतात की जेव्हा अण्णा दिल्लीत आंदोलन करणार असल्याचं सांगण्यात येत होतं तेव्हा शरद पवारांनी विलासरावांनी यामध्ये मध्यस्थी करावी अशा सूचना काँग्रेस हायकमांडला दिल्या होत्या. मात्र अण्णांच्या आंदोलनाची व्याप्ती काँग्रेसच्या दरबारी राजकारण्यांनी ओळखली नाही आणि अण्णांचं आंदोलन उग्र झालं. असो, पण मूळ मुद्दा की विलासराव हे अण्णांचं उपोषण मागे घेण्यात मातब्बर झाले होते. हीच गोष्ट इकडे एकनाथ शिंदेच्या बाबतीत होताना दिसते. कारण जरांगे पाटलांचं दुसरं उपोषण अंतिम मागणीशिवाय मागे घेण्याचं कसब एकनाथ शिंदेंनी दाखवलंय. आता बोलूयात अण्णा हजारे आणि त्यांच्या राळेगण सिद्धीबाबत. तर अण्णांचे आंदोलन राळेगण सिद्धीतून सुरू झालं. सुरुवातीला ते गावात असणाऱ्या यादव बाबांच्या मंदिरात उपोषणाला बसायचे. इथे सरकारचं शिष्टमंडळ यायचं, जुजबी चर्चा व्हायच्या आणि उपोषण संपवलं जायचं. त्यानंतर आंदोलन राज्यव्यापी करण्याच्या दिशेने अण्णा हजारेंनी मुंबईचा रस्ता पकडला. आझाद मैदानावर देखील ते उपोषणाला बसले होते, तेव्हाही त्यांच्या मागण्या मान्य झाल्या होत्या. आझाद मैदानावर गेल्यानंतर ते राज्यव्यापी झाले. पुढे अण्णांनी दिल्लीचा रस्ता पकडला. रामलीला मैदानावर ते उपोषणाला बसले.
अण्णा देशव्यापी झाले. दुसऱ्या स्वातंत्र्य चळवळीप्रमाणे या आंदोलनाची दिशा होती. याच आंदोलनातून केजरीवाल, किरण बेदी, रामदेव बाबा असे अनेक नेते समोर येत गेले आणि पुढे अण्णा हजारे विस्मृतीत जाऊ लागले. अण्णांच्या आंदोलनाला यशस्वी की अयशस्वी या एका व्याख्येत ठेवता येत नाही, कारण कधी अण्णांच्या मागण्या मान्य होत गेल्या तर कधी मान्य झाल्या नाही. पण दरवेळी उपोषण, वेळ आणि आश्वासन हे अण्णांच्या आंदोलनाचं फलित राहिलं. दीर्घकालीन पातळीवर बोलायचं तसं यशही अण्णांच्या आंदोलनाला मिळालं, पण ते लगेचच मिळालं नाही किंवा उपोषणांमुळे जो बदल लगेचच अपेक्षित होता तो झाला नाही. त्याहून अधिकची गोष्ट म्हणजे अण्णांच्या आंदोलनामुळे इतर पक्ष व नेते मोठे होत गेले. आता हीच गोष्ट जरांगे पाटलांच्या बाबतीत होते असं का म्हटलं जातंय, तर त्याचं कारण म्हणजे अण्णांप्रमाणेच आश्वासन घेऊन उपोषण थांबवणं, पुन्हा उपोषणाचाच पर्याय पुढं करणं आणि अंतिम मागणी मान्य करून न घेता छोट्या छोट्या आश्वासनांवर आंदोलन पुढं नेणं. हे कसं, तर पहिल्यांदा जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं तेव्हा एक महिन्याचा अवधी घेतला. या महिन्याभरात आपणाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळतील, शिंदे समिती पुरावे गोळा करेल, सरकारला पुरावे दिलेत, शिवाय आंतरवाली सराटी येथील झालेल्या हिंसाचारात पोलिसांनी दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत अशा मागण्यांवर उपोषण सोडण्यात आलं होतं. नंतर जरांगे पाटलांनी आंदोलन राज्यव्यापी करण्याच्या दिशेने पाऊल टाकलं. आंतरवाली सराटी येथे मोठी सभा घेत ते पुन्हा उपोषणाला बसले. यावेळी उपोषण ताणलं जाईल, मार्ग निघणार नाही अशी शक्यता असताना चोवीस डिसेंबर पर्यंत अखेरचा निर्णय घ्यावा लागेल, शिंदे समितीचे कार्यक्षेत्र वाढवलं जाईल आणि सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळतील या महत्त्वाच्या कंडिशन्सवरती जरांगे पाटलांनी उपोषण मागे घेतलं. मागील उपोषणात असणारे गुन्हे मागे घेण्याची अट यावेळी देखील ठेवण्यात आली, म्हणजेच मागच्याच मागण्या पूर्णपणे मान्य करण्यात आलेल्या नव्हत्या. आता जरांगे पाटलांकडून व्यापक लढ्याची अपेक्षा होती. वातावरण निर्मिती झालेली असताना मुंबईकडे कूच करून ज्याप्रमाणे किसान मोर्चाने चक्का जाम केला होता त्याप्रमाणेच आंदोलनाची दिशा ठरवली जाईल. पुन्हा आमरण उपोषणाला बसून जरांगे पाटील स्वतःच्या आंदोलनाला अण्णा हजारेंच्या आंदोलनाच्या दिशेने घेऊन जाणार नाहीत अशा चर्चा होत्या. मात्र जरांगे पाटलांनी तारीखच दिली ती वीस जानेवारीची. वातावरण निर्मिती झालेली असताना आणि यापूर्वी एक दिवसही अधिकचा देण्याची इच्छा नसणाऱ्या जरांगे पाटलांनी एक महिन्याचा अवधी असाच का दिला हा प्रश्न सध्या आंदोलनकर्ते विचारतायत. अर्थात या प्रश्नाचं ठाम असं उत्तर जरांगे पाटील समर्थकांकडे देखील नाहीये. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्युरेटिव्ह पिटिशन मंजूर होणार असल्याची माहिती मिळाली आहे. अर्थात या कारणाने आंदोलनकर्त्यांमध्ये देखील दोन गट निर्माण होऊन स्वतंत्र मराठा आरक्षणाचा पर्याय स्वीकारण्याची संख्या वाढताना दिसू शकते. अशा वेळी तिसऱ्यांदा उपोषण, ते देखील आझाद मैदानावर व त्यासाठी एक महिन्याचा अवधी. अशा वेळी मुंबईत आंदोलनकर्ते शिरू नयेत म्हणून सरकार पातळीवर देखील योग्य ती खबरदारी घेतली जाईलच. जरांगे पाटील जरी वीस तारखेला उपोषणावर बसले तरी पुढच्या चार दिवसात मराठा समाजाच्या स्वतंत्र आरक्षणाची सुनावणी सुरू होण्याचा मार्ग मोकळा होईल आणि हे आंदोलन अण्णा हजारेंचं आंदोलन ज्याप्रमाणे संपुष्टात येत होतं तसंच थोडक्यात मागण्या मान्य करून संपुष्टात आलेलं दिसू शकतंय. अर्थात एक महिन्याचा आगाऊ वेळ आणि पुन्हा तिसऱ्यांदा उपोषण यामुळे जरांगे पाटील अण्णा हजारेंच्या मार्गावर असल्याचं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.